Math fast solution या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. <clears throat> आधीचे प्रश्न आपण पाहिलेले आहेत. आता प्रश्न क्रमांक नंबर सिस्टीममधला आता प्रश्न क्रमांक पाहत आहे आपण 73. बघा, 6 अंकी सर्वात लहान व सर्वात मोठ्या संख्येतील अंतर किती? बघा, आता 6 अंकी सगळ्यात मोठी संख्या 1 2 3 4 5 आणि 6, आणि लहान येते 1 2 3 4 5 6. ही लहान ही मोठी आहे. आता यातलं अंतर किती आहे? हे 8 आणि हे 9 जसे तसेच येतील, 0 0 काहीच नाही, म्हणून इथं 9 9 येतील. ठीक आहे, तर 8 आणि बाकी 9 9, म्हणून उत्तर आपलं हे डी आहे. प्रश्न क्रमांक 74, तो 2021ला आलेला होता. हा प्रश्न क्रमांक 74, 6 अंकी सर्वात मोठी व सर्वात लहान अंक यांची बेरीज किती? हा NTPC 2021ला आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, तर आता आपण हा प्रश्न पाहूया. तर बघा, वरच्या प्रश्नासारखाच आहे. तर सर्वात मोठी म्हणते आणि सर्वात लहान. सर्वात मोठी कोणती आहे? 9 9 9 9 9 9, 3 आणि 3 6, सर्वात लहान आहे. झालं, यांची बेरीज 1 2 3 4 5, ऑप्शन डी हे योग्य. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 75. बघा, 75 97ने भाग जाणाऱ्या 5 अंकी सर्वात लहान संख्या म्हणजे एक्स आहे, तर एक्स संख्येची बेरीज किती? हा ALP CBT 2ला आलेला प्रश्न आहे. बघा, छान प्रश्न आहे. आता आपण याला सोडू. तर बघा, 5 अंकी सर्वात लहान संख्या कोणती आहे? तर बघा, 1 0 0 0 0 ही झाली 5 अंकी संख्या. ठीक आहे, भागीला 97, 97 1 97, 3 राहिले, आजचा एक परत दिला 0, इथं झाले 30, 30ला भागात नाही म्हणून इथं 0 झाला, इथं 300 झालं. नंतर इथं भाग देऊ 97 त्रिक समजा, 3 7 2100, 1 हातचे 2, 3 9 27 2 29, 291 राहिले 0 0. ठीक आहे, आता बघा, तर काय करायचं, आता एक्स बरोबर हा जो एक्स आहे की नाही, एक्स बरोबर 1000 10,000, सॉरी हे 10,000 आहेत ना आपले, 10,000 अधिक 97 मायनस 9 असं करायचं. म्हणून आपले हे 10,000 अधिक 88 जाते आणि हे येतात 10 0 10,088. ठीक आहे, या संख्येला 97ने भाग जातो. आता यांची बेरीज म्हणते तो, काय म्हणते तो प्रश्न वाचा, एक्स संख्यांची बेरीज म्हणते तो. आता याची बेरीज करू आपण, 8 आणि 8 16 आणि 1 17. जर याची बेरीज केली तर हे 17 येते. ठीक आहे, यांची बेरीज करावं लागेल तर हे 17, म्हणून आपलं उत्तर सी हे बरोबर आहे. ठीक आहे, श्रेणी 1 ते 99 पर्यंत दशांश एकूण संख्या किती? हा RPF constable 2019ला आलेला प्रश्न आहे. आता बघा, हा प्रश्न आपण सोडू. दशांश म्हणजे कसं माहिती आहे काय, आता एक संख्या आहे समजा 10, ही दशांश संख्या आहे, हा एकक स्थानचा अंक, हा दशम स्थानचा अंक, अशा संख्या आहे. आता बघा 1 ते 10पर्यंत दशांश संख्या 1 आहे. ठीक आहे, आणि 11 ते 90पर्यंत 80 आहेत, 80 संख्या आहेत तशा. आणि 91 ते 99 यापर्यंत 8 संख्या आहेत, 9 संख्या आहेत. 91सुद्धा पण आहे ना एक संख्या, या 9 संख्या आहेत. ठीक आहे, आता यांची जर बेरीज केली समजा आपण 9 1 10 आणि 80 90, तर एकूण संख्या ह्या 90 भरतात, म्हणून आपलं ऑप्शन बी हे बरोबर आहे. बघा प्रश्न क्रमांक 77, अशा दोन सलग संख्या शोधा ज्यामध्ये पहिल्या संख्येचा 3 पट आणि दुसऱ्या संख्येचा दुप्पट पेक्षा 5ने जास्त असेल, म्हणजेच ती संख्या कुठली? हा NTPC 2016ला आलेला प्रश्न आहे. बघा आता अशा दोन सलग संख्या म्हणते तो, म्हणजे लागोपाठ आलेल्या, ज्यामुळे पहिल्या संख्येचे तिप्पट. आता जर 7ची तिप्पट केली तर 21 येते. ऑप्शनमधूनच करू आपण, आता ऑप्शन पहिले सी घेऊ. 7ची तिप्पट केली 21, दुसऱ्या संख्येची दुप्पट 8 दोन्ही 16, 21 हे 16, दुप्पट दुपटीपेक्षा 5ने जास्त असेल. आता 16 आणि 5 21, 5ने जास्त आहेच, म्हणून बघा आपलं ऑप्शन सी हे योग्य आहे. ठीक आहे, हे ऑप्शनवरूनच करायचं, लगेच जमते. प्रश्न क्रमांक 78, बघा, 50पेक्षा कमी असलेल्या मूळ संख्यांची एकूण संख्या शोधा. आता बघा, एकूण मूळ संख्या म्हणजे ज्या संख्येने त्याच संख्येला भाग जातो तिला मूळ संख्या असे म्हणतात, दुसऱ्या कुठल्याच संख्येने भाग जात नाही. तर बघा, आपण आता ते सलग लगोपाठ त्या संख्याच लिहून काढू. हा GROUP D 2022ला आलेला प्रश्न आहे. ठीक आहे. 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47. बघा आता 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. ह्या एकूण संख्या 15 भरल्या म्हणून आपलं बी हे उत्तर आहे. ठीक आहे, सोपा प्रश्न होता. 11 ते 20 मधील सर्व मूळ संख्यांची बेरीज दोन्ही समाविष्ट, म्हणजे बा ती संख्या धरून 11 पण धरून आणि 20 धरून असं दोन्ही समाविष्ट, आणि 30 ते 50 मधील सर्व संख्यांची बेरीज मूळ संख्यांचीच बरं बेरीज दोन्ही समाविष्ट मधील फरक किती, म्हणजे 30 ते 50 मधले मूळ संख्या आणि 11 ते 20 मधील मूळ संख्या. तर आता बघा 11 ते 20 मधल्या मूळ संख्या लिहून काढू आपण. 11, 13, 17, 19. ठीक आहे. आणि 30 ते 50 मधल्या लिहून काढू. 31, 37, 41, 43, 47. तर यांची बेरीज करू. 9 1 10, 10 20 0 4 2 1 2 3 4 4 2 6, ही झाले 60. 7 3 10, 2 9 19 9 चला 1, 4 3 12, 12 6 18 आणि 1 19, 199. 199 मधून 60 गेले, हे राहिले किती 139. म्हणून आपलं ए हे उत्तर आहे. हा प्रश्नसुद्धा GROUP D 2022ला आलेला आहे. ठीक आहे, सोपा प्रश्न आहे. सर्वात मोठ्या आणि सर्वात लहान दोन अंकी मूळ संख्येमधील फरक काढा. सर्वात लहान दोन अंकी मूळ संख्या आहे, सर्वात मोठी, सर्वात लहान जी आहे ती 11 आहे आणि सर्वात मोठी बहुतेक 97 आहे. 97ला भाग जातो का? 3 त्रिक 9, बहुतेक 97ला भाग जात नाही. ठीक आहे, 97च आहे, म्हणून 97 वजा 11, 6 आणि 8, 86. आपलं उत्तर DA आहे. ठीक आहे, हे सोपं आहे, म्हणजे ह्या पाठाच पाहिजे संख्या, माझ्या पाठ आहेत त्यामुळे डायरेक्ट डायरेक्ट घेतलं मी, म्हणून लगेच जमलं आपल्याला ते. ठीक आहे, खालीलपैकी कोणती संयुक्त संख्या नाही? ठीक आहे, 209, 203, 161, 109. ठीक आहे, आता बघू आपण, आता एक एक प्रश्न सोडून घेऊ. आता बघा, याचं उत्तर जर काढायचं असलं आपल्याला तर असं निघते. आता बघा, ज्या संख्येचे गुणनखंड पडतात <clears throat> ती संयुक्त संख्या. आता बघा, 209चा गुणनखंड किती आहे माहीत आहे का? 11ने जर याला भागला, 11 नम 99 1 राहिले तर 11 11 1 11 11 नम 99, म्हणजे या दोघांचा गुणाकार बरोबर ही संख्या पडते. आता 203 याला कुठल्या कुठल्या संख्येने भाग जातो बघा, याला जर आपण 7ने भाग दिला तर 7 दोन्ही 14, 6 राहिले, 7 नम 63, 29चा भाग गेला. आता 61 पहा, 161ला जर आपण 7ने भाग दिला तर 7 दोन्ही 14, 2 राहिले आणि 7 त्रिक 21. आता तसाच 109ला कुठल्या संख्येने भाग जात नाही, स्वतः त्या संख्येने एकने जातो, म्हणून हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, संयुक्त संख्या म्हणजे ज्यांचे गुणनखंड पडतात, इथं नाही विचारलं म्हणून हा उत्तर. हा ALP technician 2018 लिहिलेला आहे, मस्त प्रश्न आहे. बघा, जे ALP वगैरे यांना येतात ते प्रश्न खरंच टफ येतं. ठीक आहे, अशा प्रश्नांचा सराव करायचा आपण. प्रश्न क्रमांक 82, 200पेक्षा कमी सर्वात मोठी अभाज्य संख्या कोणती? 200पेक्षा कमी म्हणते तो. ठीक आहे, मग त्याच्यात आपल्याला उलटं पाहावं लागेल, 200पेक्षा कमी तर काय करायचं, 200पेक्षा कमी म्हणजे 199. आता जर 199ला भाग जातो कुठल्या संख्येने बघा, 9 9 18 19, 19ने भाग जात नाही, 17ने भाग जात नाही, 3 1 18, 19 इथे नाही जात, 7ने 7 2 14, 5 राहिला नाही जात. बघा, ही संख्या विषम संख्या आहे. ठीक आहे, याला त्या कोणत्या संख्या अभाज्य संख्या आहेत. ठीक आहे, करायचं काम असतं, सोपे प्रश्न आहे हा. 2 NTPC 2021ला आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, खालीलपैकी कोणती संख्या अभाज्य आहे, म्हणजे जिला भाग जात नाही अशी अभाज्य संख्या आहे. तर आता बघा काय करायचं, 3 आणि 3 9 2 11, म्हणजे 11 येते, म्हणजे 11 भाग जाते का, 11 2 22 देऊन पाहू आपण, 103 नाही जात. 3 1 3, 3 7 21, 7 चौक 28, 9 त्रिक 27, 9 7 63, 9ने भाग जातो याला. 3 2 3, 9 चौक 36, 9 त्रिक 27, 5 राहिले 53, 323, 9ने नाही जात समजा, 10 11 12 13, 13ने नाही जात, 14 नाही जात, 15 नाही, 16 17, 17ने देऊन पाहू आपण बघा. 323 भागेला 17, 17 1 17, 17 2 34, 17 1 17, 5 राहिले, 2 राहिला 1, 53, 17 नम 53 असे भाग गेला. ठीक आहे. आता बघा, आता आहे 571, 571, 8 8 5 13. याला पहिले 3 भाग देऊन पाहू आपण. 3 1 3, 2 राहिला, 3 9 27 राहतातच तरी, 9 9 9 चौक 54, 3 राहिले नाही जात, 11 5 55, 2 राहिले नाही जात, 12 नाही जात, 13 13 2 34, 49, चौक 52, 2 राहिले नाही जात, 14 17, 17 चौक 68, 17 त्रिक 51, 6 राहिले नाही जात, 18 19 1 19 2 19 त्रिक 57 नाही जात. बहुतेक हा आपला अभाज्य संख्या आहे. ठीक आहे, आपण याला देऊन पाहू आता जाते कुठल्या संख्येने भाग. 5 1 5 2 राहिला, 3 1 3 2 राहिला, 3 7 21, 3 1 3 याला पण जाते. ठीक आहे, 3ने भाग जाते. आता याला तर 5ने जाते समजा, 5 1 5 2 राहिला, 5 24 5 3 15. बघा आपली ही संख्या उत्तर आहे, याला कुठल्या संख्येने भाग जात नाही. याची बेरीज इथे 8 आणि 5 13, 13ने दिला तरी नाही जात. ठीक आहे, म्हणून आपलं उत्तर हे आहे. NTPC 2021ला आलेला प्रश्न आहे. हा कठीण होता थोडासा, म्हणून करून पाहिला. प्रश्न क्रमांक 84, 3 अंकी छोट्यात छोटी अभाज्य संख्या कोणती, म्हणजे जिला भाग जात नाही. NTPC 2021ला आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, आता बघू सगळ्यात छोटी म्हणजे याच्यातली सगळ्यात छोटी कोणती ही आहे. आता याला भाग जाते का बघा, 3 त्रिक 9, 1 राहिला 11, 11 मध्ये आहे दररोज 11 मध्ये 99 तरी राहतात. 3ने जात नाही, 7 1 7, 7ने जात नाही, 9 1 9 2 राहतात, नाही जात. 13 7 91, 13 8 4 दरसे नाही जात.
17 त्रिक 51, 17 चौक 68, 17 5 85, 17 असं दूध असे नाही जात. बघा या संख्येला कुठल्या संख्येने भाग जात नाही. आपण सगळं ट्राय करून पाहिलं म्हणून उत्तर हे बरोबर आहे. ठीक आहे. याला 3ने नाही जात, 7ने नाही जात, 9ने नाही जात, 11ने नाही जात, 13ने देऊन पाहिला, 17ने देऊन पाहिला, 19ने देऊन पाहिला, नाही गेला, म्हणून आपलं उत्तर हे आहे. खालीलपैकी कोणती संख्या को प्राईम आहे? ठीक आहे, हा NTPC 2021ला आलेला प्रश्न आहे. म्हणजे सहअभाज्य आहे, ज्याचा मसावी समजा 1 येतो अशी संख्या आहे. आता ह्या जोड्या बघायला लागतात, म्हणजे एकामेकाला भाग जात नाही, अभाज्य आहेत समजा त्या. आता बघा कोणत्या, 3 चौक 12, 3 9 27 जाते, झालं. इथं 2ने भाग जात, बे 18 2 36, बे 10 20, ह्या 2 याला गेला. ठीक आहे, म्हणजे ह्या क्रो प्राईम नाही आहेत समजा, हे बी नाही आहे ना, 1 आणि 1 हे 3 चौक 12, 3 9 27, हे पण नाही आहे उत्तर आपलं. 3 7 21, 3 1 3 2 राहिला, 7 8 56, 7 3 21, हे पण नाही आहे, भाग जाते. आता 3 3 2 6, 3 7 21, 3 9 27, तर बघ या एकमेकांना भाग नाही जात, म्हणून आपलं उत्तर हे आहे. सहमूळ संख्या म्हणतात याला, क्रोपाईम म्हणजे सहमूळ संख्या. ठीक आहे, व्यवस्थित तुम्ही उत्तर. क्रोपाईम म्हणजे सहमूळ संख्या. प्रश्न क्रमांक 86, 5 पेक्षा मोठ्या परंतु 18 पेक्षा कमी असलेल्या सर्व मूळ संख्यांच्या बेरजेच्या 1/3 रक्कम खालीलपैकी कोणत्या संख्येच्या वर्गाइतकी आहे? मस्त प्रश्न आहे हा. काय म्हणते तो, 5 पेक्षा मोठी आणि 18 पेक्षा लहान सर्व मूळ संख्यांच्या बेरजेच्या मूळ संख्यांची बेरीज 1/3 रक्कम खालीलपैकी कोणत्या संख्येच्या वर्गाइतकी आहे म्हणते. तर बघा आता सगळ्या मूळ संख्या लिहून घेऊ आपण 5 पासून 18 पर्यंत. तर हे किती आहेत, 7, 11, 13, 17. आता यांची बेरीज बघा, 7 आणि 13 20, आणि हे किती येतात 8 28, आणि हे 20 48. 48चे 1/3 काढा म्हणते तो, 16 त्रिक 48, 16. 16 हा कोणाच्या वर्गा एवढा आहे, 4च्या वर्गा एवढा आहे, म्हणून आपलं उत्तर 4 आहे. मस्त प्रश्न आहे, 2021ला आलेला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 87 आता बघा, खालीलपैकी अभाज्य संख्या कोणती? हा NTPC 2021ला आलेला प्रश्न आहे. बघा 143 आहे, 173 आहे, 123 आहे आणि 213 आहे. तर आता बघा 3 आणि 4 7 आणि 1 8, 10 आणि 1 11, 5 आणि 1 6, 4 आणि 2 6. ठीक आहे, आता यांचं आपण भागाकार करून पाहू. आता बघा याला जर आपण 13ने भाग दिला, 13 1 13, 1 राहिला, 13 1 13, याला भाग जातो 13ने. ठीक आहे, म्हणजे ही संख्या नाही आहे. आता जर याला जर भाग द्यायचं ठरलं तर 10 आणि 1 11, 11 1 11, 6 राहिले, 3 5 15, 2 23, 7 याला चाललं नाही समजा, 3 चौक 12, 3 1 3, म्हणजे हे सुद्धा नाही, 3 7 21, 3 1 3, 173 हे उत्तर आहे. ठीक आहे, आता बघा प्रश्न क्रमांक 88, 50 आणि 60 यांच्या मधातील अभाज्य संख्यांचा योग किती? ठीक आहे, योग किती आहे म्हणते ना, योग किती म्हणजे बेरीज किती? हा NTPC 2020ला आलेला प्रश्न आहे. बघा 50 ते 60 मधील अभाज्य संख्या 53, 54ला भाग जातो, 55ला जातो, 56ला जातो, 57ला जातो, 58, 59, 9 3 1200, 2 हातला 1, 5 आणि 5 10 आणि 1 11, 112. म्हणून आपलं ऑप्शन डी हे योग्य आहे. सोपा प्रश्न होता. आता बघा 55पेक्षा लहान अभाज्य संख्या ज्ञात करा. ठीक आहे, आता हा प्रश्न क्रमांक 89 आहे. हा NTPC 2020ला आलेला प्रश्न आहे. आता आपण याला सोडू. 55पेक्षा लहान म्हणते तो. ठीक आहे, अभाज्य संख्या मग बघा 2 3 5 7 11 13 17 19 23 29 31 37 41 43 47 53. आता हे मोजू आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. बघा आता आपलं उत्तर सी हे आहे.
ठीक आहे, एकूण अंक 16 आहेत. ठीक आहे, 1 आणि 100 यांच्या मधात येणाऱ्या युग्म अभाज्य संख्या, युग्म म्हणजे जोड्या, अभाज्य संख्या, युग्मकांची संख्या ज्ञात करा, म्हणजे जोड्यांची संख्या ज्ञात करा. जे समजा ज्यांना भाग जात नाही अशा मूळ संख्यांच्या जोड्यांची जोड्या किती ते म्हणतात. आता 1 ते 100पर्यंत. ठीक आहे, तर आता आपण याच्यामध्ये शॉर्टकट काय करू माहिती आहे का, आधी आपण 53पर्यंत लिहिलेलं आहे, आपण हे परत खाली तसंच्या तसं लिहून घेऊ, मग 53 नंतरच्या. आता बघा, युग्मकांच्या जोड्या म्हणते ना तो 100पर्यंतच्या, तर युग्म अभाज्य. ठीक आहे, तर युग्म अभाज्य आणि जे जवळजवळचे आहेत म्हणजे त्यांच्यात एकसारखा फरक राहील. ठीक आहे, तर बघा आता 2 3 5 7 11 13, हे 11 आहेत हा, 17 19 23 29 31 37 41 43 47, 47 झालं नाही, 47ला भाग जातो, 47 नाही येणार. 3 1 3 3 47 नाही, 43 47, 47 पण लिहून घेऊ आपण नंतर. 49 50 51 52 53 53 54 55 56 57 58 59 60 61, 61ला भाग जातो का, 61 लिहून घेऊ फक्त आपण आधी, पण नंतर समजतेच. 63ला जातो, 64 65 66 67 68 69 70 71 72 73 74 75 76 77 78 79 80 81 82 83 84 85 86 87 88 87 3 जातो बघा ना, 87 88 89 90 91 92 93 94 95 96 97 98 99. बघा आता ह्या जोड्या कशा आहेत माहिती आहे का? 2 3 ही जोडी नाही, पण 3 आणि 2 5चं अंतर आहे, 7 आणि 2 9चं 2चं अंतर आहे, 7 आणि 4 11. ठीक आहे, ही जोडी नाही पण 11 आणि 13 ही जोडी आहे बा. 3 आणि 2 5 हे एक जोडी येते, 11 आणि 2 13 हे एक जोडी येते, 17 आणि 2 19 ही जोडी येते, 23 29 31 37 41 43 41 29 31 हे एक जोडी येते है ना, 41 43 हे एक जोडी येते. आता याच्यानंतर मग 47 53 59 61 67 59 61 हे एक जोडी आहे समजा, 67 71 73 71 73 हे एक जोडी आहे, 79 83 नाही. तर बघा समान अंतर असलेलं म्हणजे 1 2 3 4 5 आणि 6 याचंच आहे 7, तर 7. बघू आता आपण परत एकदा टॅली करून, 3 आणि 2 5, 5 आणि 7 याच्यात पण 2 एक जोडी येते, 11 13 13 17 नाही, 19 23 नाही, 4 अंतर येते, 29 31 1 पडलं, 37 41 नाही, 41 43 आहे, हे कटले समजा, हे 53 59 नाही, 61 67 नाही. बघा आता 1 2 3 4 5 6 7 8, 8 जोड्या पडतात. आता मी ते जोड्या आता तुम्हाला खाली लिहून दाखवतो. हां, हे युग्म अभाज्य संख्यांच्या जोड्या 3 5 5 7 11 13 17 19 29 31 41 43 59 61, 71 73. बघा आता ह्या 1 2 3 4 5 6 7 8, 8 जोड्या आहेत, म्हणून आपले उत्तर 8 आहे. ठीक आहे, thank you. असेच आपलं चॅनल पाहत राहा.